न्यू मनोहर हॉटेल जवळ भीषण अपघातात एकाचा मृत्यू तर चार गंभीर जखमी. सविस्तर वृत्त असे की आज दिनांक आठ मे रोजी नवापूरहून विसरवाडीच्या दिशेने जाणारी पिकअप वाहन क्रमांक एम एच एक्केचाळीस ए यू हा पुढे जात असलेल्या दुचाकीला जी जे एकोणावीस जे वीस सत्त्याण्णव ला मागून धडक देऊन रस्त्याच्या खाली खड्ड्यात पलटी झाल्याने पाच जण गंभीर जखमी झाले होते. त्यांना रुग्णवाहिकेच्या सहाय्याने विसरवाडी येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. परंतु या अपघातात रूपसिंग पोचल्या वसावे वय वर्ष सत्तर राहणार चिंचपाडा मृत्यू झाले, तर आत्माराम शिवराम वसावे राहणार चिंचपाडा, महेश युवराज वाघ राहणार टेबे सटाणा, अरुण दादाजी सोनवणे राहणार महाड, लोकेश लक्ष्मण अहिरे राहणार नामपूर बागलाण त्यांना विसरवाडी येथील ग्रामीण रुग्णालयात वैद्यकीय उपचार करून पुढील उपचारासाठी जिल्हा रुग्णालय नंदुरबार येथे हलवण्यात आले आहे. mdtv news साठी प्रतिनिधी अमोल भावसार, नवापूर.